नाशिकमध्ये भाजपला स्पष्ट बहुमत मिळाल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नाशिककरांना मोठं आश्वासन दिलं आहे. एकशे बावीस पैकी तब्बल बहात्तर जागा जिंकत भाजपने नाशिक महापालिकेवर सत्ता मिळवली असून हिमगौरी आहेर आडके या भाजपच्या महापौर झाल्या आहेत. बहुमतापेक्षा दहा जागा अधिक मिळाल्याने नाशिककरांनी भाजपवर टाकलेला विश्वास आम्ही सार्थ ठरवू, असा शब्द फडणवीसांनी दिला आहे. नाशिक महापालिकेत मिळालेल्या या प्रेमरूपी विश्वासाची परतफेड करण्याची हीच वेळ असल्याचं सांगत फडणवीस म्हणाले की शासन नाशिक जिल्ह्याच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहील. आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या निमित्ताने पुढील दोन वर्षात नाशिकचा चेहरा मोहरा पूर्णपणे बदलेल आणि शहराचा शाश्वत विकास साधला जाईल. रविवारी नाशिक आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या विस्तारित टर्मिनल इमारतीच्या भूमिपूजनावेळी बोलताना फडणवीसांनी सांगितलं की कुंभमेळ्याचा विचार करून विमानतळाच्या विस्तारीकरणाचा निर्णय घेण्यात आला आहे. या कामानंतर प्रवासी क्षमतेत तिप्पट वाढ होणार असून नाशिकच्या विकासाला नवं उड्डाण मिळेल. आगामी सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी आठ ते दहा पट भाविक नाशिकमध्ये येणार आहेत. त्यांना अधिक सुविधा देण्यासाठी मोठ्या प्रमाणात पायाभूत सुविधा उभारल्या जात आहेत. विमानतळाच्या विस्तारामुळे पर्यटन, कृषी निर्यात आणि औद्योगिकरणाला चालना मिळेल. दावोस दौऱ्यातून नाशिकसाठी तेरा हजार कोटींची गुंतवणूक येणार असून त्यासाठी मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती होणार आहे. सिंहस्थ कुंभमेळ्यानिमित्त नाशिक जिल्ह्यात सुमारे तीस हजार कोटी रुपयांची विकास कामं होणार आहेत. गोदावरी नदी स्वच्छ ठेवण्यासाठी उपाययोजना केल्या जात असून परिक्रमा मार्ग नाशिकचं ग्रोथ इंजिन ठरेल, असा विश्वासही मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला. केंद्र आणि राज्य सरकारकडून कुंभमेळ्यासाठी कोणतीही कसर ठेवली जाणार नाही, असंही फडणवीस यांनी स्पष्ट केलं आहे. दरम्यान तुम्हालाही अशाच पॉलिटिक्स रिलेटेड अपडेट्स हव्या असतील तर इंडिया लीडरला फॉलो करायला विसरू नका.